नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सोमवारी भगवान शिवाची पूजा करताना महादेवाला ही वस्तू आपण जर अर्पण केली तर आपल्या घरामध्ये कधी कुठल्या गोष्टीची कमतरता आपल्याला पडणार नाही. तर कोणती आहे ती वस्तू, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. श्रावण महिन्यामध्ये पूजा उपवास करू शकत नाही, परंतु वर्षातील सर्वात पवित्र महिन्यात कोणालाही न सांगताही एक गो गुप्त गोष्ट तुमच्या घरामध्ये आणा. फक्त ते आणल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्यापासून मुक्तता मिळेल. तुमच्या आयुष्यात पैशाशी संबंधित किंवा कोणत्याही व्यवसायाशी संबंधित कोणत्याही समस्या सुरू असतील तर त्या कायमच्या संपतील आणि महादेवाच्या कृपेने तुमच्या घरात इतकी संपत्ती येईल की तुम्ही ती हाताळू शकणार नाही. येणारे सात पिढ्यासुद्धा बसून खातील इतकी संपत्ती तुमच्या घरामध्ये येईल. पिढ्यानपिढ्या राज होईल. बँक बॅलन्सचा पैसा वर वरवर वाढत जाईल, तो कधीही संपणार नाही. तुमच्या घरात जे काही दोष आहेत ते पितृदोष, राहू दोष, कालसर्पदोष श्रावण महिन्यात कायमचे दूर होतील. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी माझी तुम्हाला अशी एक छोटीशी विनंती आहे की कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात व्हिडिओ चुकू नका, कारण की ही माहिती खूप मौल्यवान आहे आणि व्हिडिओ इतर लोकांसोबत शेअर नक्की करा, जेणेकरून त्या लोकांनाही लोकांनासुद्धा फायदा होईल. आणि आमचे काम आहे सल्ला देणे, आम्ही फक्त त्याला देऊ शकतो. आता तुम्हीही त्यावर विश्वास ठेवायचा किंवा नाही ठेवायचा हे तुमचा निर्णय आहे. पण एक गोष्ट नक्की आहे की जर तुम्ही विश्वास ठेवला तर तुमची बोटं वाचेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणींना तोंड तुम्हाला द्यावे लागणार नाही. बाकी तुमची इच्छा बाकी तुमची इच्छा आहे, तुम्ही स्वतः खूप जाणते आहात. तर मित्रांनो, श्रावण महिना खूप खास म्हणजे खूप खास आहे आणि शुभ मानला जातो, कारण या दिवशी उपवास आणि पूजा करण्यासोबतच फक्त गुप्त गोष्ट तुमच्या घरामध्ये आणल्याने जीवनात येणाऱ्या सर्व समस्यापासून सुटका मुक्तता मिळते. भक्तांना जर आपण श्रावण महिन्याच्या महत्त्वाबद्दल बोललो तर श्रावण श्रावणच्या प्रत्येक सोमवारचा उपवास खूप शुभ मानला जातो. जर कोणीही हा उपवास भक्तीने पाळला तर त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. विशेष म्हणजे ज्यांना मुले, वैवाहिक सुख आणि संपत्ती हवी आहे तर हा दिवस त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे. विवाहित महिलांसोबत अविवाहित मुलीही हे व्रत करतात. या व्रतामुळे व्यक्ती व्यक्तीला त्याच्या आयुष्यातील पापांपासून मुक्तता मिळू शकते. त्याचबरोबर श्रावण महिन्यातील ही गुप्त गोष्ट आणल्याने जीवनात आनंदी आनंद आणि शांती आणि समृद्धी येते, तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जरी सा श्रावण महिन्यामध्ये सोमवारचा उपवास पाण्याशिवाय घेतला जातो, परंतु जर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये सोमवारच्या दिवशी ही ही एक खास गोष्ट आणली तर तुमच्या घरातील संपत्ती इतकी वाढेल की ते कधीही संपणार नाही. तर ती को पूज्य गुरुजींनी त्यांच्या शिवपुराणामध्ये कथेमध्ये नुकतेच सांगितले आहे की श्रावण महिन्यामध्ये सोमवार पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुरू होईल. पवित्र श्रावण महिन्यामध्ये ज्यांच्या घरात ही गुप्त वस्तू घरात आणली जाते किंवा बनवली जाते त्यांच्या घरात वर्षभर धनाचा वर्षाव होत राहतो. तर मित्रांनो, यावेळी श्रावण महिन्यामध्ये खूप वर्षाने एकशे चौवेचाळीस वर्षाने हा एक दुर्मिळ योगायोगाने येणारा हा काळ आहे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये हिंदू धर्मातील लोकांसाठी या श्रावण महिन्यात सोमवारचे महत्त्व आणखीनच वाढते. आणि पूज्य गुरुजींनी सांगितले आहे की श्रावण सोमवारला भ सोमवारला तुम्ही शि पूजा किंवा ध्यान केले नाही केले नाही तरी चालेल, पण गुप्त गोष्ट नक्की घेऊन या. भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीच्या आशीर्वादाने तुमच्या घरी इतके पैसे येतील की ते तुम्ही सांभाळू शकणार नाही. तसेच चुकूनही या गोष्टी खाऊ नका. त्या गोष्टी कोणत्याही आहेत ते देखील आपण आज जाणून घेणार आहोत. या गोष्टी खाल्ल्याने आपल्या घरामध्ये दारिद्र्यता येते व भगवान भोलेनाथाचा आशीर्वाद मिळत नाही. म्हणून या पवित्र महिन्यामध्ये चुकूनही या पाच गोष्टी तुम्ही करू नका, अन्यथा गरीब होण्या होण्यास वेळ लागणार नाही. आणि पवित्र महिन्यामध्ये तुम्ही कधीही ही गोष्ट करू नका. श्रावण महिन्यामध्ये या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. भगवान भोलेनाथाचा आशीर्वाद मिळत नाही, म्हणून या पवित्र महिन्यात चुकूनही या पाच गोष्टी करू नका, अन्यथा तुम्हाला गरीब होण्यास वेळ लागणार नाही. पवित्र महिन्यामध्ये तुम्ही कधीही या पाच गोष्टी करू नये. जर कोणत्याही आईने या पवित्र महिन्यामध्ये किंवा कोणत्याही श्रावण सोमवारी या पाच गोष्टी केल्या तर तिचे आयुष्य खराब होते व तिच्या घरात गरिबी ही कायमची वास करते. त्या घरात देवी अलक्ष्मी कायमची राहते. भगवान भोलेनाथ अशा घरात श्रावण महिन्यामध्ये वास करत नाही. पवित्र महिन्यामध्ये किंवा श्रावण सोमवारी त्या घरामध्ये वास करत नाही. श्रावण महिन्यामध्ये कधीही, कारण अर्धवट ज्ञान कायमचे असते. श्रावण महिन्यामध्ये सोमवारी पाच गोष्टी केल्या तर तिचे आयुष्य खराब होते व तिच्या घरात कायमची गरिबी वास करते. त्या घरात देवी अलक्ष्मी कायमची राहते.
या श्रावण महिन्यामध्ये, पवित्र महिन्यामध्ये कोणत्याही श्रावण सोमवारी या पाच गोष्टी केल्या तर तिच्या आयुष्यात दुर्दैव पाठीशी लागतं. तसेच श्रावण महिन्यामध्ये या वस्तू तुम्ही दान केल्या तर तुमच्या घरात कधी पैशाची कमतरता भासणार नाही. तुमच्या घरी नेहमीच पैसा येईल. म्हणून आम्ही तुम्हाला सांगत असलेली माहिती पूर्णपणे मोफत आहे. हा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि अपूर्ण ठेवू नका. जे लोक व्हिडिओ अर्धवट सोडून पुढे जातात त्या त्यांना कधी यश मिळू शकत नाही, कारण अर्धवट अर्धवट ज्ञान काही कामाचे नसते. म्हणून जेव्हा हे तुम्ही व्हिडिओ पूर्ण नक्की ऐकाल तेव्हा तो सुरुवातीपासून आणि शेवटपर्यंत नक्की ऐका. तर मित्रांनो, जर तुम्ही ती वस्तू खाल्ली तर देव तुम्हाला करोडपती होण्यापासून रोखू शकत नाही. या महिन्यात केलेली कोण या महिन्यामध्ये केलेली कोणताही उपाय कधीही व्यर्थ जाणार नाही, तो नेहमीच फायदेशीर देतो. श्रावण महिन्याबद्दल लोकांच्या मनात खूप काही गोंधळ आहे. पूजा कशी करायची, किती सोमवार येतील, शुभ मुहूर्त कोणता असेल, या दिवशी काय खावे काय खाऊ नये. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सर्व तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर देऊ. तुम्हाला फक्त हा व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत ऐकायचा आहे. जर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये ही वस्तू खाल्ली तर तुमच्या आयुष्यामध्ये संपत्तीचे सर्व मार्ग उघडतील आणि आम्ही तुम्हाला एक एक करून सर्व माहिती सांगू. आणि तुम्हाला हे देखील सांगू की श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी आपण कोणती गोष्ट आणावी. आणि भक आणि भक्तांनो, आम्ही तुम्हाला हे देखील सांगू की या दिवशी चुकूनही एक गोष्ट खाऊ नये. जर तुम्ही हे खाल्ले तर तुमच्या घरात काहीतरी अशुभ घडू शकते. म्हणून पवित्र श्रावण महिन्यामध्ये चुकूनही असे भयानक कृत्य तुम्ही करू नका. कोणतीही भयानक घटना घडण्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला पाहिजे. हा एक अतिशय खास आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. तर भारतामध्ये उत्तर भागातील उत्तर भागातील ठिकाणी या श्रावण महिना अकरा जुलै रोजी चालू झाला आहे. अकरा जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल आणि नऊ ऑगस्टपासून दोन हजार पंचवीसमध्ये संपेल. तर आपल्याकडे पंचवीस जुलै रोजी श्रावण महिना चालू होणार आहे, तर तेवीस ऑगस्टला आपल्याकडे हा महिना संपेल. पंचवीस जुलैला सुरू होणारी तिथीच आपल्याकडे पकडली जाते. त्या दरम्यान एकूण चार सोमवार असतील. श्रावण सोमवारच्या तारखा अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस पहिला सोमवार, दुसरा दुसरा सोमवार चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि तिसरा सोमवार दोन हजार पंचवीस अकरा ऑगस्ट अकरा अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. एकूण चार ऑगस्ट सॉरी चार सोमवार आहेत. पूजेसाठी सर्वोत्तम वेळ विशेष म्हणजे पहिल्या सोमवारसाठी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून स्वतःचे स्नानादी आटपून मग महादेवाच्या मंदिरामध्ये किंवा मग घरी शिवलिंगावरती अभिषेक करावा. सुरुवातीला घरची देवपूजा करून घ्यावी, नंतर विधिवत महादेवाच्या पिंडीला अभिषेक करावा. अभिषेक करताना तुम्ही मंत्राचा जप करू शकता किंवा रुद्रपाठाचा वा रुद्रपाठाचा पाठ वाचू शकता.
तसेच आपण किती सोमवार करणार आहोत, कसे करणार आहोत याचा संकल्प करावा. संकल्प फक्त पहिल्या सोमवारी करावा. क्रमांक एक, संकल्प आणि व्रत. स्नान. ब्रह्ममुहूर्तावर उठून शुद्ध पाण्याने स्नान करा. स्वच्छ पांढरे कपडे घाला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा ज संकल्प करून उपवास सुरू करा. क्रमांक दोन, पूजा साहित्य आणि पद्धत. शिवलिंग मूर्तीची स्थापना करा आणि त्यावर पंचामृत, गंगाजल, दूध, दही, तूप, मध आणि साखरेचा अभिषेक करा. बेलपत्र, धतुरा, पांढरे फूल, भस्म, चंदन, अक्षता, फळे आणि मिठाई अर्पण करा. पहिल्या सोमवारी शिवमूठ तांदूळ असते, तर शिवमूठ तांदूळ घेऊन महादेवाला अर्पण करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यासोबतच तुम्ही शिवचालिसा, रुद्र अष्टक आणि महामृत्युंजय मंत्राचा पाठ करू शकता. क्रमांक तीन, उपवास पाळणे. उपवास पाळणे, दिवसातून एकदाच खाणे, फळांचे आहार घेणे किंवा पूर्ण उपवास करणे. दिवसभर शिवभक्ती बाळगा, सत्य बोला, संयमी राहा. मांस आणि मद्यपान चुकूनही करू नका, यामुळे आपल्यामध्ये नकारात्मकता प्रवेश करू शकते. संध्याकाळी दिवा लावा आणि आरती करा. श्रावण महिन्यामध्ये सोमवारची कथा ऐका किंवा वाचा. तसेच शिवलीला अमृतच वाचावे. शिवलीलामृत जे ते तुम्ही एक पारायण करू शकता, म्हणजेच पूर्ण दिवसभरातील शिवलीलामृत पा पारायण तुम्ही ग्रंथ वाचू शकता. मग किंवा फक्त अकरावा अध्याय वाचू शकता. शिवलीलामृत ग्रंथ वाचणे ज्याला जमले नाही ते अकरावा अध्याय वाचावा, तरीसुद्धा तेवढेच फळ मिळते. क्रमांक पाच, उपवास सोडणे. संध्याकाळी पूजा आणि आरती नंतरच उपवास सोडावा. हलके फळांचे आहार, खिचडी, उपमा घेतात. शक्यतो पांढरे कपडे घाला आणि शुद्ध राहण्याचा प्रयत्न करा. श्रावण सोमवारच्या उपवासाच्या दिवशी स्वतःला अशी एक प्रतिज्ञा करा की पूजास्थळी स्थळ पूजास्थळावर जाऊन शिवलिंगावर आणि मूर्तीवरती अभिषेक करा, या गोष्टी अर्पण करा. बेलपत्र, धतुरा, पांढरी फुले, अक्षता, पंचामृत, फळे, मिठाई इत्यादी या मंत्राचा पाठ करा आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जप नक्की करा. शिवचालिसा, रुद्राष्टक, महामृत्युंजय मंत्र. संध्याकाळी दिवा धूप दिवा धूप आरती आणि कथा श्रावण क कथा प्रारंभ करा आणि पारण संध्याकाळी पूजा, फक्त जेवण करा आणि फळे घ्या. सनातन मान्यतेनुसार श्रावण सोमवारचं व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये सर्व इच्छा पूर्ण होतात. सुख, समृद्धी, संतती, वैवाहिक मूल्य वाढतात. पुराणानुसार अ अविवाहित मुली आणि विवाहित महिला विवाह संबंध आणि कुटुंब कल्याणासाठी हे व्रत पाळतात. सर्वत्र महिन्यामध्ये कुटुंब कल्याणासाठी हे व्रत करत असतात. बारा महिन्यापैकी सर्वात पवित्र महिना मानला जातो, कारण या दिवशी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची पूजा केल्याने त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व भौतिक सुख मिळतात आणि सर्व प्रकारच्या रोगांपासून, दुःख दुःखांपासून, दरिद्र्यापासून कायमची मुक्तता मिळते. तसेच भक्तांनो, या पवित्र श्रावण महिन्यातील काही विशेष उपाय करून व्यक्ती आपल्या जन्मामध्ये केलेल्या सर्व पापांपासून मुक्त होऊ शकतो. तर मित्रांनो, पुढे व्हिडिओमध्ये पुढे जाण्या जाण्यापूर्वी आम्ही तुम्हाला व्हिडिओ लाईक करण्याची आणि कमेंट बॉक्समध्ये जय भोलेनाथ, जय माता पार्वती लिहिण्याची विनंती नक्की करतो. भगवान भोलेनाथाचा आशीर्वाद तुमच्यावरती आणि आमच्यावरती क सदैव राहो आणि तुमच्या कुटुंबावर नेहमीच राहो. तर मित्रांनो, आता श्रावणाच्या या पवित्र महिन्यामध्ये तुम्ही काय करावे? तुमच्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट तुमच्या इच्छेनुसार होऊ शकते. तुमच्या परिस्थिती अनुकूल राहो, प्रत्येक गोष्ट तुमच्या इच्छेनुसार हो. तर प्रत्येक पालकाने श्रावण महिन्यामध्ये कोणत्या दिवशी एक खास गोष्ट खावी. यासोबतच श्रावण महिन्यामध्ये काही गोष्टी चुकूनही तुमच्या घरामध्ये बनवू नये. मांसाहार, मद्यपान असे तामसिक अन्नाचे सेवन करू नये. श्रावण महिन्यामध्ये लसूण आणि कांदा न वापरल्यास बरे होईल, कारण लसूण आणि कांदा तांत्रिक अन्नाचे कारक मानले जाते. श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथ आणि देवी पार्वती यांच्या पूजा आणि प्रसादामध्ये प्रसादात तुम्ही द्राक्ष आणावी, कारण द्राक्ष आणि बेरी देवी पार्वतीला खूप प्रिय आहेत आणि भगवान भोलेनाथाला पाच प्रकारची फळे अर्पण करावी. केळी, द्राक्ष, आंबा, पपई, नारळ याचा समावेश आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही फळे आणू शकता, परंतु द्राक्ष, केळी, पपई, आंबा आणि बेरी असणे आवश्यक आहे. जर काही कारणास्तव तुम्ही यापैकी कोणतेच फळ अर्पण करू शकत नसाल तर तुम्ही भगवान शिवाला, भोलेनाथाला साखरेचा गोड पदार्थ किंवा मनुका अर्पण करू शकता, कारण जगाचे पालनहार भगवान भोलेनाथ यांची पूजा श्रावण महिन्यामध्ये तुमच्या खऱ्या भावना आणि प्रेम आणि भक्ती पाहतात. तुम्ही कोणत्याही पाच रंगाची फळे घेऊ शकता, पण तुम्ही विशेष म्हणजे लक्षात ठेवावे की श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथाला किंवा आणि पार्वतीला पार्वती माताला कधी नाशपती अर्पण करू नये. यामुळे आपल्या संपत्तीचा नाश होतो, कारण या फळाचे नाव आहे नाव आहे त्यांचा अर्थ असं सूचित होते की नाशपती ही वनस्पती नावातच उत्पन्न करते. श्रावण महिन्यामध्ये खाण्याची महत्त्वाची वस्तू ती म्हणजे द्राक्ष. श्रावण महिन्यात देवी पार्वती आणि भगवान भोलेनाथ यांच्या आशीर्वादाने द्राक्षामध्ये द्राक्षामध्ये असतात. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो, म्हणून मित्रांनो तुम्ही द्राक्ष जरूर खावी. यासोबतच या पवित्र महिन्यामध्ये भगवान भोलेनाथाला ऊस अर्पण करा, ते खूप शुभ मानले जाते. जर तुम्हाला यावेळी ऊस मिळाला नाही तर तुम्ही भगवान भोलेनाथाला गूळ आणि हरभरा डाळ देखील अर्पण करू शकता.
तसेच जर तुम्ही या दिवशी ऊस किंवा गूळ खाल्ले तर तुमच्या आयुष्यामध्ये कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी या देवी लक्ष्मीला पाच रंगाची मिठाई अर्पण करा. तसेच या दिवशी देवी लक्ष्मीला कमळाच्या बिया अर्पण करावे. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला जन देवी लक्ष्मीचा जन्म समुद्र मंथनातून झाला होता. त्याचप्रमाणे कमळाचे बिया देखील पाण्यातून जन्मले होते. कमळाच्या बिया देखील एक अद्भुत वनस्पतीमध्ये आढळतात. त्यामुळे धार्मिक मान्यतेनुसार कमळाचे फूल आणि कमळाच्या बिया खूप शुभ मानले जातात. सामान्यमध्ये कमळाच्या बियांची खीर बनवून म्हणजेच मखाण्याची खीर बनवून तुम्ही नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवू शकता. भगवान भोलेनाथाला आणि माता पार्वतीला हे सर्व अर्पण केल्याने घरामध्ये तुमचं धनधान्याने भरलेले राहील. जो कोणी श्रावण सोमवारच्या पूजेत भगवान गणेशाला दुर्वा घास अर्पण करतो त्याला कोणीही गरीब करू शकत नाही. असा व्यक्ती आपोआप श्रीमंत होतो. या महिन्यात दुर्वा घास प्रसाद म्हणून आणून संपूर्ण कुटुंबाला खायला द्यावे. भगवान गणेशाचे आशीर्वाद तुमच्या कुटुंबावरती नेहमीच राह राहतील. जी जी व्यक्ती श्रावण महिन्यामध्ये पवित्र दिवशी शिवलिंगाला खीर अर्पण करते किंवा पंचामृताने शिवलिंगाला स्नान घालतो, पंचामृताने दूध, दही, तूप, साखर, मध, गंगाजल अर्पण असावे. असे केल्याने त्या व्यक्तीच्या जीवनातील कुंडलीतील सर्व ग्रह आणि नक्षत्र त्यांच्यानुसार अनुकूल होतात, ज्याला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. भगवान भोलेनाथाला अर्पण केल्यानंतर ते प्रसाद म्हणून संपूर्ण कुटुंबाला खाऊ घाला. यामुळे त्यांचे बंद भाग्याचे कुलूप देखील उघडतात. त्याच्या त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमीच धन, समृद्धी आणि विलासिता राहते. भोलेनाथाला तुम्हाला आशीर्वाद देतात. भगवान भोलेनाथ खूप आनंदी होतात. खरं तर भगवान भोलेनाथ खूपच भोळे आहेत. थोड्याशा पूजेने त्यांच्या ते त्यांच्या भक्तांवरती प्रसन्न.